मित्रांनो, आता आपण चौथे नाथ म्हणजे जालिंदरनाथ यांच्या जन्माची कथा पाहणार आहोत. मित्रांनो, एक वेळेस पांडव कुळातील हस्तिनापूरमध्ये बृहद्रवा नावाचा राजा होता. त्यानं सोमयज्ञ अशा प्रकारचा यज्ञ केला. यज्ञातील विभूती घेण्यासाठी राजानं यज्ञकुंडात हात घातला, पण त्याच्या हाताला एक गोंडस अशा प्रकारचं मूल लागलं. मूल अत्यंत सुंदर आणि गोंडस अशा प्रकारचे दिसत होते. तो मुलगा लगेच त्या ठिकाणी रडू लागला. राजानं त्या मुलाला यज्ञकुंडातून बाहेर काढले व आनंदाने राणीकडे घेऊन गेला. अग्नीने दिलेले या मुलाचे नाव जालिंदरनाथ अशा प्रकारचे ठेवले आणि पुढे त्याच जालिंदरनाथांनी नाथ संप्रदायाची दीक्षा घेतली. जालिंदरनाथाचे जन्मस्थान हस्तिनापूरमध्ये आहे, तर संजीवन समाधी बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यामध्ये आहे. त्या ठिकाणी सुद्धा लाखोंच्या संख्येनं भक्त परिवार जालिंदरनाथाच्या दर्शनाकरता येत असतात. तर मित्रांनो, धन्यवाद. आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.